Audio Jungle. Audio Jungle.
Wai तालुक्यातील वेळे येथे हॉटेल आशीर्वादच्या बारमध्ये विनापरवाना दारू विक्रीवर छापा टाकत डीवायएसपी अजित टिके यांनी सात हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. पाहूया ही बातमी. वाई तालुका वेळे येथील हॉटेल आशीर्वादच्या पाठीमागे विकास अशोक जाधव, वय चाळीस, राहणार गुळुंब, हा विदेशी दारूची चोरटी विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यांनी कार्यालयातील भैया ससाने, अमोल मुट्टे, जितेंद्र शिंदे, सहाय्यक फौजदार संजय मोरे यांचे पथक तयार करून आज दुपारी छापा टाकण्यासाठी वेळे येथे पाठवले होते. छापा टाकल्यानंतर आरोपी विकास अशोक जाधव याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चौकशी केल्या असता त्यांच्याकडून सात हजार एकशे वीस रुपये किमतीच्या विविध जातीच्या दारूच्या बाटल्या जप्त करून त्यांच्यावर भुईंज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे व त्यांच्याकडून एकशे ऐंशी मिलीच्या पन्नास सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत.